नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील एकशे तीनव्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नावांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात नऊशे एकोणसाठ ते नऊशे सहासष्ट एकूण आठ नावं आहेत. प्रमाणं प्राणनिलयः प्राणभृत् प्राणजीवनः तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्युजरातिगः. या श्लोकातलं पहिलं नाव प्रमाणम. सत्य ज्ञानाचे जे साधन असते त्याला प्रमाण असे म्हटले जाते. परमात्मा हा स्वयंसिद्ध असल्याने तो स्वतःच प्रमाण आहे, सत्य स्वरूप आहे. दुसरं नाव प्राणनिलयः. निलय म्हणजे आश्रयस्थान, निवासस्थान. प्राणनिलय म्हणजे प्राणांचे निवासस्थान, जीवनाधार. प्राणशक्ती परमात्म्यात विलीन होते म्हणून तो प्राणनिलय. तिसरं नाव प्राणभृत. प्राणान बिभर्ती इति प्राणभृत. परमात्मा प्राणांचे धारण करतो म्हणून प्राणभृत. अन्न रूपाने प्राणांचे पोषण करणारा तो आहे. अन्नामुळे शरीराचे पोषण होते. अन्न हे परमात्म्याचेच स्वरूप आहे. त्या अन्नामुळे देहात जीव धारण केला जातो म्हणून प्राणभृत हे नाव. चौथं नाव प्राणजीवनः. प्राण हेच परमात्म्याचे जीवन आहे. प्राणांना प्रेरणा देणारा तो आहे म्हणून प्राणजीवन हे नाव. प्राणांमुळेच देहामध्ये चेतना आहे. पाचवं नाव तत्वम. परमात्मा नित्य आहे, शाश्वत आहे, चिरंतन आहे म्हणून तत्व हे नाव. प्रलयकाळी सृष्टी जलमय होते पण परमात्म्याचे अस्तित्व हे असतेच.
यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त आहेत, तत्ववित आणि एकात्मा. सहावं नाव तत्ववित. तत्वं वेत्ति इति तत्ववित, जो तत्व जाणतो तो. परमात्मा स्वतः तत्व आहे आणि तत्ववित पण आहे, तो तत्वज्ञानी आहे. सातवं नाव एकात्मा. एकमेव परमात्माच सर्व सृष्टीत अंतर्बाह्य भरून राहिलेला आहे, म्हणून एकात्मा हे नाव. यच्च किंचित जगत् सर्वं दृश्यते श्रूयतेऽपि वा अंतर्बहिश्च तत्सर्वं व्याप्य नारायण स्थितः. म्हणजे हे जे सर्व जगत ज्याची आपल्याला जाणीव होत असते ते सर्व एका नारायणाने म्हणजे विष्णूने व्यापलेले आहे असे नारायण सूक्तातही म्हटलेले आहे. या श्लोकातलं शेवटचं आठवं नाव जन्म मृत्यू जरातिगः. जन्म मृत्यू जरादि षड्भाव विकारान अतिगच्छति इति जन्म मृत्यू जरातिगः असा त्याचा संस्कृतमध्ये अर्थ आहे. म्हणजे जन्म, मृत्यू, वृद्धत्व इत्यादी षड विकारांच्या पार असलेला परमात्मा आहे, म्हणून त्याला जन्म मृत्यू जरा तिग असे म्हटलेले आहे. या भागात एकशे तीनव्या श्लोकातल्या प्रमाण प्राणनिलय प्राणभृत प्राणजीवन तत्व तत्ववित एकात्मा आणि जन्म मृत्यू जरा तिग या श्री विष्णूच्या आठ नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.